हॅलो गाईज, आम्ही चाललो आहे आज मित्राच्या लग्नाला. हा फेटा घेऊन जायचा आहे. आज 25 तारीख आहे आणि आज संध्याकाळी हळदी आहे. उद्या लग्न आहे 26 तारखेला.
आणि म्हणतात मी मेहंदी काढलो नाही कुणाला.
सुप्रिया सुप्रिया
ही मी काढा नाही,
नवा नवा तुला तुला काल सांगाल तर काय कुठं
बाबा ही सांगितलेली काढाय मला.
भावान हात ते हात खरं पाऊल पण सोडलेलं नाहीत.
पाऊल पाऊल बी पाऊल.
आता काय लग्न म्हणायचं, उतावळा नवरा. मॅडम नवरा तयार आहे. ह्याच्यावर नको हात बनणार त्याला नंतर घालायला काय नाही. कसला बॉक्स? भटजी इथं हे करून बसलेला. नवरदेव तयार झालेला आहे. बाबा कसं वाटलं? एक्साइटमेंट धगधग व्हायली. बाबा इकडे बघ. जेव्हा मेहनत करणाऱ्यांचा फोटो पाहिजे, व्हिडिओ पाहिजे. थांब जरा.
हळूहळू. आता चालत आहे का? मान घाल की बोल जरा. ये पुढे या.
त्यांच्या हातात द्या.
तिथं नुसतं उभा राहायचं, नुसतं येऊन म्हणा.
आणि हे घ्या तुम्ही.
पुढे या दोघं इथं.
इथे समोर या, फुलात नाही या.
ते कांद्यावर घे, कांद्यावर घे. हा पुढे. हा
इथं इथं येऊन थांब जरासं पुढे.
तू ये.
फुलात नाही या, फुलात नाही या.
तसं नाही, तसं नाही, इथे ये. हा, इथे उभा हात लावायचा. हा
हा थांबा, थांबा, थांबा.
म्हण.
निवेदिता.
जरा जोरात उखाणा होते.
भाजी तर भाजी मेथीची आणि मटणाची.
तुझी पारखी शोधून पण मिळणार नाही निवेदिता सारखी. मन किती
मी विसरलो का?
रूप तुझे गोड, नजर तुझी पारखी,
रूप तुझा गोड, नजर तिची पारखी, सापडणार नाही निवेदासारखी.
शोधूनही सापडणार
हा. वहिनी घ्या. घेता घेता वहिनी माहिती तयारी करून आल्या.
हो, तू एक म्हण की आता दुसरं ते झेंड्याचं म्हण की कुठलं.
घ्या. निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, नाव घेते निवेदिता, लक्ष द्या सारे. नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी अहोच म्हणायचं. पुरणपोळी काय पुरणाशिवाय गोड नाही, माझ्या सासूबाईंसारखी, माझ्या सासूबाईंच्या साधेपणाला कशाची तोड नाही. साध्या वरण भाताला तुपाशिवाय चव नाही. अख्ख्या पंचक्रोशीत माझ्या सासऱ्यांइतका मान कोणालाच नाही. खिरीत खीर, तांदळाची खीर, सगळ्यात रूपवान माझे दीर.
आत्ता सोड, आत्ता सोड भावा, आत्ता विषय नाही तर कळलं का? आता सोडायला पाहिजे.
एक नंबर.
आत्ता सोडला नाही तर
अजून अजून हाय, अजून हाय. थांब.
ए बास की.
वाढते आमदासाने पुरी, जीवाला जीव देणारी माझी नणंद खरी.
अरे अरे अरे.
माप ठेवा आता तिथे.
हा.
सगळ्यांसाठी स्वयंपाक केला पण नवरोबाच राहिले, त्यांच्यासाठी केली त्यांच्या आवडीची बटाट्याची भाजी.
काहीच नाही का?
असू दे, असू दे.
हे थांब की रे. आणि
पुढे घ्या की.
आणि एकच आता राहिलं म्हण.
मग काय कोण गुलू गुलू करायला फसतो.
टाळ्या होतो, टाळ्या. विचार कोण तू विचारायचं.
विचार तिला, सांग देणार काय?
देणार काय म्हणा? तू म्हण, मांडवाच्या दारी सांडल्या तुरी आणि काय झाल्या गंगा गौरी ते देईल तुमच्या घरी, असंच नव्हते?
झाला गंगा गौरी तर देईन
मांडवाच्या दारी सांडल्या
सांडल्या तुरी.
सांडल्या तुरी
तुरी झाल्या गंगागौरी
झाल्या गंगा गौरी.
देईल नंदेच्या घरी.
तर देई नंदेच्या घरी.
हा.
थांबा थांबा, या नाही.
कुंकू वाढवूया, मग पुढे हे करायचं.
नको मम्मी, बास दुखलं झाले मला.
नाही.
आई दार काढवलीस.
तुझी बायको मी काम सांगेल ते ऐकते काय विचार?
ऐक.
मी काय काम सांगेल ते ऐकते का विचार.
ऐकतीस काय?
ऐकते का? तुझं नाव घे आणि मग सांग की.
नाही ऐकतीस?
ऐकणार काय?
सांग आईला, ऐकणार.
म्हणायचं रे. आणि काय म्हणायचं?
ऐकतो म्हणाले की.
सांगा की आणि पुढे.
हा, ठीक आहे, उजव्या हात पाय. हा, घ्या ते सगळं.